नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे जिंकले, सर्वात मोठी बातमी. मागील काही दिवसांपासून सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत तिढा निर्माण झाला होता. आज अखेर हा तिढा सोडवण्यात उद्धव ठाकरे यांना यश आले आहे. महाविकास आघाडीचे आज जागा वाटप झाली. यावेळेस उद्धव ठाकरे यांना सांगलीसह एकूण सर्वाधिक लोकसभेच्या एकवीस जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच हा ठाकरे गटाचा एक मोठा विजय मानला जात आहे. दरम्यान सांगलीत आता काँग्रेसचे नाराज कार्यकर्ते काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे ठाकरे गटाला किती जागा मिळतील कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.